मुंबईच्या Juhu Koliwada इथला समुद्रकिनारा. सोमवारी 9 फेब्रुवारीला इथं बरीच गर्दी जमली होती. गर्दीत काय झालंय हे बघायला आलेले लोक होते. सांताक्रूज पोलिसांचं एक पथक होतं आणि पुरावे गोळा करणारी फॉरेन्सिक टीम सुद्धा. सगळ्या भागात दुर्गंधी पसरली होती. कारण होतं इथं वाहत आलेलं एक पोतं. या पोत्यामध्ये एका मृतदेहाचं धड होतं. फक्त धड, डोकं आणि पाय गायब होते. डोकं नसलेल्या सडलेल्या या मृतदेहावरून पोलिसांना आरोपींपर्यंत पोहोचायचं होतं आणि सोबतच हा मृतदेह कुणाचा आहे याचाही शोध घ्यायचा होता. पोलिसांनी ही सगळी गोष्ट जमवली एका जांभळ्या अंगठीवरून. मुंबईत नेमकं काय घडलं, आरोपी आणि मृत यांचं कनेक्शन कसं सापडलं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. मुंबईच्या जुहू चौपाटीचा परिसर, उच्च भूभाग. इकडे सकाळच्या वेळी फिरायला येणाऱ्यांची बरीच गर्दी असते. जेट्टीजवळ सुद्धा लोक असतात. 9 फेब्रुवारीला सकाळी जेट्टीच्या लँडिंग पॉईंटजवळ पाण्यात एक पोतं दिसलं. आजूबाजूच्या लोकांनी लागलीच गस्तीवर असलेल्या पोलिसांना याची माहिती दिली. पोलीस आले, त्यांनी जीवरक्षकाच्या मदतीनं ते पोतं पाण्यातून बाहेर काढलं आणि उघडलं. पोत्यात एका मृतदेहाचे तुकडे होते, डोकं आणि पाय गायब असलेले. गस्तीवरच्या पोलिसांनी लागलीच सांताक्रूज पोलिसांना या घटनेची माहिती दिली. सांताक्रूज पोलीस आले, फॉरेन्सिक टीम सुद्धा आली आणि हा मृतदेह कूपर हॉस्पिटलमध्ये पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. पण मृतदेह कुणाचा आहे हे शोधणं अवघड होतं. त्यामुळे पोलिसांनी पहिला मार्ग वापरला तो CCTV फुटेजचा. त्यांनी जुहू चौपाटीवरचे आजूबाजूचे अनेक CCTV check केले, पण त्यांना एकही क्ल्यू मिळाला नाही. पोतं घेऊन येताना किंवा पाण्यात पोतं फेकताना कुणीही न सापडल्यामुळं गूढ आणखीन वाढलं होतं. साहजिकच तपास कसा करायचा हा प्रश्न होताच. पण पंचनामा करताना पोलिसांना मृताच्या हाताच्या बोटात जांभळ्या रंगाची दगडी अंगठी आढळली होती. पोलिसांनी त्या अंगठीचे फोटो काढून ठेवले होते. CCTVमध्ये काहीच क्लू नसल्यानं पोलिसांनी आजूबाजूच्या पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग कंप्लेंट दाखल झाल्या आहेत का याची चौकशी सुरू केली. तेव्हा एक लिंक लागली. मालाडमधल्या मालवणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत 4 फेब्रुवारीला एक व्यक्ती बेपत्ता असल्याची तक्रार देण्यात आली होती. त्या व्यक्तीचं वय आणि मृतदेहाचं वय जवळपास सारखंच होतं. पोलिसांनी माहिती काढली तेव्हा समोर आलं की बेपत्ता असलेल्या व्यक्तीचं नाव होतं अशोक गौड आणि तो गायब असल्याची तक्रार दिली होती त्याची बायको प्रतिभानं. पण हा मृतदेह अशोकचा आहे की नाही याची ओळख पटवायला मृतदेहाचा चेहरा गायब होता. मृतदेह सडलेला, त्यामुळं ओळखता येईल अशा खुणा सुद्धा अंगावर नव्हत्या. पण इथंच महत्त्वाची ठरली जांभळी अंगठी. पोलिसांनी काढून ठेवलेले जांभळ्या रंगाच्या दगडी अंगठीचे फोटो अशोकच्या बायकोला दाखवले आणि तिनं ही अंगठी अशोकचीच आहे हे ओळखलं. मृत व्यक्ती सापडली होती. आता पोलिसांना खुनी शोधायचा होता. पोलिसांनी सगळ्यात आधी प्रतिभाकडे चौकशी केली तेव्हा तिने सांगितलं अशोक 29 जानेवारीलाच बेपत्ता झाला होता. त्यानंतर पोलिसांचा प्रश्न होता की तक्रार करायला 4 फेब्रुवारीपर्यंत वाट का पाहिली? पोलिसांनी प्रतिभाची चौकशी केली पण तिच्या चौकशीत काहीच समोर येत नव्हतं. पोलिसांना कुठलाच क्ल्यू मिळत नव्हता.
दुसऱ्या बाजूला पोलिसांनी अशोकच्या मोबाईलचं शेवटचं लोकेशन, शेवटचा कॉल याची तपासणी सुरू ठेवली. पती पत्नीमध्ये काही वाद होते का, आर्थिक व्यवहारातून ही हत्या झाली आहे का, या दिशेनेही तपास सुरू ठेवला. नातेवाईक आणि मित्रपरिवाराचे जबाब सुद्धा नोंदवून घेतले, पण तरीही पोलिसांना ठोस पुरावा सापडत नव्हता. मग पोलिसांनी अशोकच्या जुन्या कामाच्या ठिकाणी जाऊन चौकशी केली, तेव्हा तिथल्या काही लोकांनी सांगितलं अशोकला शेवटचं वाहिद अलीसोबत पाहिलं होतं. पोलिसांनी वाहिद अलीची माहिती काढली आणि ते पोहोचले मालवणी इथल्या एका गारमेंट फॅक्टरीमध्ये. पोलिसांनी वाहिदला ताब्यात घेतलं, चौकशी केली, तेव्हा त्याच्या चौकशीसुद्धा काहीही पुढे आलं नाही. संशयाचं धुकं आणखीन गडद झालं. पुन्हा एकदा पुराव्याशिवाय तपास थांबणार का असा प्रश्न पुढे आला. पण पोलिसांनी या फॅक्टरीच्या आसपासच्या भागातलं CCTV footage तपासलं आणि त्यांना वाहिद दिसला एका नाल्याजवळ. त्या नाल्यामध्ये पोतं टाकताना तसंच पोतं जसं समुद्र किनाऱ्यावर सापडलं होतं. पोलिसांनी वाहिदची चौकशी केली आणि हा सगळा प्रकार समोर आला. मूळचा उत्तर प्रदेशचा असलेला अशोक गौड बायको आणि 3 मुलांसोबत मालाडच्या मालवणी इथं राहिला होता. इथं राहत असताना तो वाहिद चालवत असलेल्या एका गारमेंट फॅक्टरीमध्ये काम करायचा. वाहिद सुद्धा उत्तर प्रदेशचाच, अशोकच्याच गावचा. त्यामुळे वाहिदचं अशोकच्या घरी येणं जाणं सुरू झालं. त्यातूनच त्याची अशोकची बायको प्रतिभासोबत ओळख झाली. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं आणि मागच्या 3 वर्षांपासून या दोघांचं अनैतिक संबंध सुरू झाले. अशोक कामावर गेल्यावर दोघं बोलायचे, भेटायचे, पण याचा काहीच पत्ता अशोकला नव्हता. पण गेल्या महिन्यात त्याला प्रतिभा आणि वाहिद रिलेशनशिपमध्ये असल्याचं समजलं. त्याने वाहिदला जाब विचारला, तेव्हा दोघांमध्ये भांडण झालं. अशोकनं वाहिदला माझ्या फॅमिलीपासून दूर राहायला सांगितलं. त्याच्या गारमेंट फॅक्टरीमधलं कामसुद्धा सोडलं. अशातच 29 जानेवारीला वाहिदनं अशोकला कॉल केला. आपण भेटून वाद मिटू असं म्हणाला. त्याला गारमेंट फॅक्टरीमध्ये भेटायला बोलवलं, पण अशोकला याची कल्पना नव्हती की त्याच्या मृत्यूची स्क्रिप्ट लिहिण्यात आली होती. 29 जानेवारीला गारमेंट फॅक्टरीमधले सगळे कामगार घरी निघून गेल्यावर अशोक आला. वाहिद आणि त्यानं दारू पिली. दोघांमध्ये बोलणं सुरू झालं. बोलता बोलता वाद झाला आणि वाद इतका पेटला की वाहिदनं अशोकवर धारदार शस्त्रानं हल्ला केला. या हल्ल्यात अशोकचा जागेवरच मृत्यू झाला. त्यानंतर वाहिदनं थंड डोक्यानं अशोकच्या शरीराचे 3 तुकडे केले. हे 3 तुकडे वेगवेगळ्या पोत्यांमध्ये भरले आणि जवळच्या नाल्यात फेकून दिले. याचवेळी तो CCTV मध्ये दिसला. नंतर त्यानं लगेच प्रतिभाला कॉल केला आणि आपण अशोकची हत्या केली आहे हे सांगितलं. त्यानंतर आठवडाभरानं 4 फेब्रुवारीला प्रतिभानं मालवणी पोलीस स्टेशनला मिसिंगची तक्रार दिली. या दोघांचा अंदाज होता की मृतदेह वाहून गेला असेल, बॉडी सापडणार नाही, अशा वेळी तक्रार करू. पण 3 पोत्यांमधलं एक पोतं जुहू चौपाटीजवळ वाहत आलं आणि हे सगळं प्रकरण समोर आलं. पोलिसांनी वाहिद आणि प्रतिभाच्या चौकशीत कारण सुद्धा समोर आणलं. वाहिदला प्रतिभासोबत लग्न करायचं होतं, पण अशोकनं त्या दोघांना लांब केलं होतं. तो या दोघांमधला अडथळा होता. त्यामुळे जर प्रतिभाशी लग्न करायचं असेल तर अशोकला दूर करायचं हा ऑप्शन वाहिदनं सुचवला. प्रतिभा सुद्धा या गोष्टीला तयार झाली. दोघांच्या प्लॅननुसार अशोकचा खून झाला. दारू पिऊन थंड डोक्यानं त्याला संपवण्यात आलं.
सध्या वाहिदवर BNSच्या कलम 103(1) आणि 238 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. न्यायालयानं त्याला 13 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. शिवाय या हत्या प्रकरणाची माहिती प्रतिभाला आधीपासूनच होती, तरीही तिनं माहिती द्यायला नकार दिल्यानं ती सुद्धा पोलिसांच्या ताब्यात आहे. आता तिच्या चौकशीमधून आणखीन कोणती माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण समुद्र किनाऱ्यावर वाहत आलेलं पोतं, डोकं आणि पाय नसलेल्या मृतदेहाचं कोडं पोलिसांनी सोडवलं एका जांभळ्या अंगठीमुळं.